नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत पारमार्थिकाचे प्रेमपत्र. फोनच्या आजच्या युगात पत्र या माध्यमाला पडता काळ आला आहे. विचार आणि भावभावना यांच्या अक्षर अभिव्यक्तीचे एक प्रभावी साधन या नात्याने पत्राला पर्याय नाही. प्रेमिकांनी व पती पत्नींनी परस्परांना लिहिलेली पत्रे हा एक कौतुकाचा व कुतूहलाचा विषय होता. अशा भावयुगातील एक अद्भुत रम्य पत्र. हे पत्र तीस ऑगस्ट एकोणीसशे पाच या दिवशी लिहिलेले आहे. महायोगी श्री अरविंद यांनी आपली पत्नी मृणालिनी हिला लिहिलेले हे पत्र आहे. अठराशे बहात्तर मध्ये जन्माला आलेले श्री अरविंद एकोणीसशे एक मध्ये विवाहबद्ध झाले. वयाच्या सातव्या वर्षी ते इंग्लंडला गेले व एकविसाव्या वर्षी परत मायदेशी आले. मातृभूमीच्या स्वातंत्र्याचा व त्याच्या प्राप्तीसाठी लढा देण्याचा विचार मस्तकात घुंगावत असतानाच ते विवाहबद्ध झाले. वाढते वाचन, चिंतन व पारमार्थ साधन यांचाही त्यांना वेध लागला होता. त्यांचे व्यक्तिमत्व आकाराला येत होते. या वर्धिष्णू व्यक्तिमत्वाला विवाहामुळे एक नवीन पैलू प्राप्त झाला. गंभीर प्रकृतीच्या या साधकाला आपले अंतर्याम जाणून घेणारा एक निकटवर्ती पत्नीच्या रूपाने भेटला. आपल्या पत्नीला मोठ्या आशेने व विश्वासाने ते आपले मनोगत समजावून देत. पत्नी ही आर्य धर्मानुसार पतीची सहधर्मचारिणी मानली जात असे. हे गृहीत कृत्य आधारभूत मानून श्री अरविंद आपल्या पत्रात लिहितात, तुझी गाठ एका वेड्याशी पडली आहे असे या पत्राच्या वाचनाने तुला वाटेल. तसा मी वेडाच झालोय. माझे हे वेड तीन प्रकारे प्रकट होते आहे. मला परमेश्वराच्या अस्तित्वाची चाहूल लागली आहे, पण मला तो अगदी उघड्या डोळ्यांनी समोरासमोर असा साक्षात पाहावयाचा आहे. परमार्थावरच्या पुस्तकातील वरवरचा मजकूर वाचून माझे समाधान होत नाही. मी मानतो की माझ्या हाती आणि माझ्या ठाई जे जे आहे त्याचा निर्माता आणि दाता तो आहे. स्वतःपुरते व स्वकीयांपुरते जेवढे आवश्यक तेवढेच ठेवून घ्यावे व उर्वरित त्याचे त्याला समर्पित करावे. माझी आणखी एक धारणा अशी की भारत ही जी आपली मातृभूमी ती साक्षात प्रभूची प्रतिमा आहे. ती मूर्तिमंत राष्ट्रदेवता आहे. तिची सेवा, स्वातंत्र्य व उत्कर्ष हा माझा निदिध्यास आहे. माझ्या नसानसात आणि प्रत्येक श्वासात हे वेड मिसळले आहे. तुला लागणारे पैसे पाठवून देत आहे. सरोजनीने तुझ्यासाठी घेतलेले कपडे तुझ्यापर्यंत येतीलच.
Shri Aurobindo Manchester, London, Cambridge येथे शिकले होते. इंग्रजांची नोकरी करावयाची नाही या निश्चयाने I C एसची परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊनही त्यांनी अश्वारोहणाची कसोटी टाळून आपले नाव अधिकाऱ्यांच्या यादीतून वगळले जाईल अशी व्यवस्था केली होती. बडोद्याला राहून एक तप त्यांनी महाविद्यालयात अध्यापन केले. नंतर ते वंगभंगाच्या आंदोलनात ओढले गेले. या आंदोलनाच्या लाटेवरून ते पॉंडेचेरीपर्यंत आले. त्यांची पत्नी रामकृष्णांच्या उत्तराधिकारी व सहचारिणी शारदामणी यांचा अनुग्रह घेऊन अंतरावरून श्री अरविंदांचे स्वप्न घरच्या घरी फुलवू लागली. एकोणीसशे वीस मध्ये पॉंडेचेरीला कायम राहण्याच्या तयारीने ती निघाली, पण वाटेतच काळाने तिच्यावर झडप घातली. देवाज्ञेने ती देवाघरी गेली. श्री अरविंदांनी लग्न केले, पत्नीवर प्रेम केले, तिला पत्रे लिहिली, तिचे मार्गदर्शन केले, आपली देशभक्ती तिला समजावून दिली. वादळ वाऱ्यातून वाट काढीत योगाभ्यासाचा निसरडा कडा चढताना तिच्याकडे मोठ्या आत्मविश्वासाने पाहिले. श्री अरविंदांनी मृणालिनीला लिहिलेले हे पत्र अक्षर वाङ्मयात भर टाकून गेले. धन्यवाद.